सांगली संजयनगर जगदाळे प्लॉटमधील चार वर्षीय चिमुकल्यावर कुत्र्याचा प्राणघातक हल्ला झाला आहे. सांगली महापालिकेने कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा कुत्रे महापालिकेत आणून सोडू असा इशारा सामाजिक कार्यकर्ते संजय कांबळे यांनी दिला आहे. संजयनगरमधील जगदाळे प्लॉटमधील हसनैन हैदर अली ताळीकोटी हा चार वर्षीय चिमुकला राहत्या घराच्या समोर खेळत असताना भटक्या कुत्र्यांनी हल्ला करत गालाचे लचके तोडले आहेत. सध्या या चिमुकल्यावर पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सांगली महापालिका दिखाव्यासाठी डॉग व्हॅनमध्ये एकच कुत्रा टाकून गावभर फिरवायचा उद्योग करीत आहे. मात्र ज्या ठिकाणी कुत्र्यांनी उच्छाद मांडलेला आहे त्या ठिकाणी मात्र पोहोचत नाही. मनपा प्रशासनाने तात्काळ हल्ला झालेल्या मुलाला मदत करावी आणि भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा महापालिकेत भटकी कुत्रे सोडू असा इशारा सामाजिक कार्यकर्ते संजय कांबळे यांनी दिला आहे.
काल सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका वार्ड क्रमांक अकरा संजयनगर जगदाळे प्लॉट या ठिकाणी चार वर्षाच्या लहान मुलाला रा- त्यांच्या दारात वरांड्यात खेळत असताना कुत्र्याने हल्ला करून लचके तोडले त्या अ, लहान बाळाचे. महापालिका प्रशासनाने कुत्र्याचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा आणि गाडीचा कुत्रं पकडण्याच्या गाडीचा बंदोबस्त लवकर करावा. गेले सात महिन्यापासून गाडी मा गाडी सात महिन्यापासून बंद आहे असं आम्हाला सांगितलं जाते. आम्ही वारंवार फोन करूनसुद्धा ती गाडी अ, उपलब्ध होत नाही. मिरजेला गाडी एक आहे, ती मिरजेची गाडी सांगलीला येत नाही असं सांगितलं जाते. जर महापालिकेने या कुत्र्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त नाही केला तर महापालिकेमध्ये आम्ही कुत्रे नेऊन सोडू. महापालिका प्रशासनानं जे कुत्रं ज्या लहान बाळाला कुत्रं चावलेले आहेत त्या लहान बाळाला मदत करावी आणि त्या ठिकाणी जाऊन स्वतः प्रशासन प्रमुख म्हणून आयुक्त असतील, उपायुक्त असतील, या सर्वांनी जाऊन व्हिजिट करून बघावं की लहान बाळाला आपण कुत्रं चावले पण ह्याचा बंदोबस्त लवकरात लवकर नाही झाला तर आम्ही महापालिकेत कुत्री प्रशासनाच्या केबिनमध्ये सोडावं असा इशारा मी देतो.